दरम्यान कोल्हापूरमध्ये जशी जरी अशी परिस्थिती असली तरी चंद्रपूरमध्ये मात्र बँकांचे व्यवहार सुरळीत सुरू आहेत. या ठिकाणचा आढावा घेतलाय Sarang Pande.
नोटाबंदीच्या निर्णयाला आज तब्बल दहा दिवस झालेले आहे आणि या दहा दिवसामध्ये बँकांमधली जी गर्दी आहे ती कशा प्रकारे आहे ती दाखवतो. सध्या आपण चंद्रपूरचं जे सर्वात मुख्य बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडियाची जी ब्रांच आहे तिथे आपण आहोत. इथे जर पाहिलं तर सध्या लोकांची जी गर्दी आहे ती इतर ज्या दिवशी असते तशी आहे. जर आपण याच गर्दीचं जर कम्पेअर केलं तर नोटाबंदीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवसानंतर या ठिकाणी जवळजवळ एक चाळीस ते पन्नास फूट लांब रांग ही बँकेच्या बाहेर होती, पण त्याचं जर कम्पेअर केलं आज दहाव्या दिवशी तर इथे रेग्युलर ज्या दिवशी जसं काम होतं तेवढीच गर्दी आहे. लोकांची कुठलीही गर्दी नाही आहे. इथे खूप मोठे संख्येत लोक आलेले आहे पैसे काढायला असंही नाही आहे. त्यामुळे मोठ्या शहरांमध्ये जरी सध्या नोटाबंदीबद्दल फार किऑस असला तरी चंद्रपूरसारख्या मध्यम आकाराच्या शहरामध्ये सगळे व्यवहार अतिशय सुरळीत सुरू आहे असंच दिसतंय. Sarang Pande, ABP MAJHA, Chandrapur.